रामकृष्ण हरी Dnyaneshwari addhyay 15 ओवी क्रमांक 210 पासून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे सांगतात, तुझ्या मनात अशी शंका येईल की याप्रमाणे हा एवढा प्रचंड वाढलेला संसाररूपी वृक्ष त्याला उपटून टाकील असे साधन काय आहे? कारण त्याच्या वरच्या बाजूच्या शाखांची वाढ ही ब्रह्मलोकापर्यंत असून ज्याचे मूळ हे निराकार ब्रह्माचे ठिकाणी आहे. या वृक्षाच्या खाली येणाऱ्या फांद्या स्थावर जंगमाच्या तळात शिरलेल्या असून त्याच्या मध्यभागात हा मृत्यूलोक भरलेला आहे. याप्रमाणे हा वृक्ष अति बळकट अफाट असून याचा नाश कोणाच्याने करवेल अशी क्षुद्र भावना जर कदाचित तुझ्या मनात येईल तर हे बघ, हा वृक्ष उपटून टाकण्यास श्रम ते कसले? कारण लहान मुलाला जो आपण बागुल बुवा दाखवतो तो हाकून देण्यास त्याला कोठे दुसऱ्या देशात घालवावा लागतो का? आकाशात दिसणारे किल्ले काय पाडावे लागतात का? तसेच सशाच्या शिंगास काय मोडावे लागते? आकाशात जर फूल येईल तरच ते तोडता येईल, ते जर मुळी नाहीत तर तोडण्याचे श्रम तरी कसले? याप्रमाणे अर्जुना, हा तुला सांगितलेला संसार वृक्ष हा खरा नाही, मग तो उपटून टाकण्यास कसली भीती आली? आम्ही त्या झाडाची मुळे डहाळ्या याविषयी जो प्रकार सांगितला तो वांझेच्या घरात पुष्कळ मुले लेकरे आहे हे सांगण्यापैकी चौथा. स्वप्नात जी आपण भाषणे करतो त्याचा जागे झाल्यावर काही खरेपणा प्रत्ययास येतो का? याचप्रमाणे संसाररूपी वृक्षाची कहाणी स्वप्नाचे एक भावंडच आहे. नाहीतर ज्याप्रमाणे आम्ही या झाडाचे वर्णन केले आहे त्याप्रमाणे जर याची मुळे भक्कम असली किंवा याचा विस्तार जर खरा असता तर कोणाची माय व्याली होती की याला उपटून टाकेल? हे बघ, फुंकर घातल्याने आकाश कोठे नाहीसे होते का? म्हणून हे धनंजया, ज्याप्रमाणे कासवीच्या तुपाची राजास मेजवानी करणे असंभवनीय आहे त्याप्रमाणे आम्ही जे या संसाररूपी वृक्षाचे स्वरूपाचे वर्णन केले आहे ते सर्व मिथ्या आहे. बाबा रे, मृगजळाचे तलाव दुरून दृष्टीने पाहण्यास योग्य आहेत, बाकी त्याच्या पाण्यावर कधी साळी केळी करतील का? अगोदर ज्ञान हे मिथ्या आहे, मग त्यापासून होणारे कार्य हे तरी काय किमतीचे असणार? म्हणून संसाररूपी वृक्ष हा खोटा आहे आणि या वृक्षाला अंत नाही असे म्हणणेही एक प्रकाराचे खरे आहे. कारण जोपर्यंत मनुष्य जागा झालाच नाही तोपर्यंत निद्रेला शेवटच नाही, किंवा रात्र सरली नाही तोपर्यंत ते उजडत नाही. त्याप्रमाणे हे पार्था, जोपर्यंत ब्रह्मज्ञान उत्पन्न झाले नाही तोपर्यंत संसाररूपी अश्वत्थास अंत नाही असे म्हणावे. जोपर्यंत वारा वाहत आहे तोपर्यंत समुद्रातील लाटांना शेवट नाही असे म्हणावे लागते. म्हणून ज्या वेळेस सूर्य अस्तास जातो, ज्या वेळेस मृगजळाचा भास नाहीसा होतो किंवा दिव्याचा प्रकाश दिव्या मालवल्यावर नाहीसा होतो, त्याप्रमाणे संसाररूपी वृक्षाचे मूळ जे अज्ञान ते ब्रह्मज्ञानाचा उदय झाल्याशिवाय नाहीसे होत नाही.
याप्रमाणे हा अनादी आहे असे लोक म्हणतात. तर खरोखर पाहू गेले असता त्याच्यावर हा आळ आलेला असून ही गोष्ट त्याच्या लक्षणास अनुसरूनच आहे. कारण संसार वृक्षाच्या ठिकाणी जर खरेपणाच नाही, मग तो मुळात नाही, तर त्याचा आरंभ तरी कोण होईल? जो खरोखर एखाद्या ठिकाणी उत्पन्न होतो त्याला आदी आहे असे म्हणणे शोभते. जो वस्तुतः नाहीच त्याचा आदी तरी कोठून असणार? म्हणून ज्याला जन्म नाही त्याची आई कोण म्हणावी? यास्तव हा वृक्ष अभाव रूपाने म्हणजे नाहीपणानेच आहे, म्हणून याला अनादी आहे असे म्हणणे इतकेच. वांझेच्या मुलाची जन्मपत्रिका कोठून असणार? त्याचप्रमाणे आकाशाचा रंग निळा आहे अशी कल्पना कशी करता येईल? अर्जुना, आकाशाच्या पुष्पाचा देठ कोणाला तोडता येईल? म्हणून ज्या संसाररूपी वृक्षास अस्तित्वच नाही त्याला मूल आणि आरंभ तरी कोठून असणार? ज्याप्रमाणे घट उत्पत्तीच्या पूर्वी असणारा घटाचा अभाव कोणी केल्या वाचून तो अनादी आहे, त्याप्रमाणे संसार वृक्षाची मूळ जी माया तिच्या सहवर्तमान हा संसार अभाव रूपाने अनादी आहे. अर्जुना, अशा रीतीने हा अभाव रूप आहे, म्हणून याला आदी नाही अंत नाही असे असूनही व्यवहार दशेत हा प्रत्यक्ष दिसतो. तथापि ते दिसणे मृगजळाप्रमाणे खोटे आहे. कारण मृगजळाची एखाद्या ब्रह्मगिरीपासून उत्पत्ती होत नाही, एखाद्या समुद्राच्या ठिकाणीही लय होत नाही, असे असूनही ते मध्यंतरी दिसते, म्हणून त्याही वेळेला ते वास्तविक नाही. याप्रमाणे संसारवृक्ष हा आदिकाली नाही, अंतीही नाही, मध्ये दिसला तरी तो नाही. तात्पर्य कोणत्याही काली याचे अस्तित्व नाही, परंतु याच्या खोटेपणाचा हा चमत्कार किती सांगावा की हा नसूनही आहे असा भासतो.